नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता आनंद निवास या आश्रमातल्या त्या ताईंचा फोन आल्यानंतर जे आहे ते नंदिनी आणि जीवा त्यांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात आणि तिथे गेल्यानंतर नंदिनी त्यांना पैशांची मदत करते. त्यामुळे त्या ताईंच्या वहिनीच्या बाळाचा जीव वाचतो. तर मित्रांनो, त्यामुळे त्या आनंद निवास मधल्या ताई नंदिनीचे हात जोडून आभार मानतात आणि म्हणतात की तुझे उपकार मी कसे फेडू हे मला समजत नाही. त्यावेळी नंदिनी त्यांना समजतं की इतक्यातच तिथे त्या बाळाचा बाप म्हणजे सँडी येतो आणि सँडीला पाहताच जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्याला लगेच कळतं की याला कुठेतरी पाहिलं आहे आणि सँडी ही त्या दोघांना हॉस्पिटलमध्ये बघून घाबरतो. मित्रांनो, त्याला असं घामच फुटतो आणि तो तिथून पळण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, तितक्यात जीवाला क्लिक होतं की हा तर त्या दीपकचा तोच ड्रायव्हर असतो ज्यांनी मिळून नंदिनीला किडनॅप केलं असतं. आता पळणाऱ्या सँडीला जीवा पकडतो आणि नंदिनी समोर घेऊन येतो. तर मित्रांनो, तेव्हा त्या सँडीची जी आहे ती म्हणजेच त्या आश्रमातल्या ताई ज्या आहेत त्या सँडीला विचारतात की तू असं या दोघांना बघून का पळत आहेस, का पळत आहेस, तू नेमकं काय केलं आहेस? तेव्हा त्या पुढे म्हणतात, ताई अरे या दोघांमुळेच तुझ्या बाळाचा जीव वाचला आहे, यांनीच आपल्याला मदत केली आहे, यांनीच आपल्याला पैसे दिले आहेत. तर सँडीला सर्व स्वतःची चूक समजते आणि मित्रांनो, तेव्हा नंदिनी आणि जीवाची तो माफी मागतो आणि घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगतो. तेव्हा जीवा आणि नंदिनी त्या सँडीला जे आहे ते कन्व्हिन्स करतात की ही साक्ष तुझी आहे ती पोलिसांसमोर द्यायची तरच आम्ही तुला माफ करू. तेव्हा सँडी दीपक व स्वतःच्या विरोधात साक्ष द्यायला तयार होतो मित्रांनो. तर मित्रांनो, सँडी पोलिसांसमोर साक्ष देतो आणि त्याचमुळे दीपक आणि वसुआत्याचं पितळ उघडं पडतं आणि त्याचमुळे नंदिनी जी आहे ती निर्दोष आहे हे सिद्ध होतं.